शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर गुरुवारी पूजा वगैरे सगळी आवरून झालेली आहे आणि घरातलं बाकीचं जे काही काम असतं तेही आवरलेलं आहे. आणि मी तयारी करून चालली आहे थोडं बाहेर, कारण माझं काहीतरी काम आहे, ते पुढं तुम्हाला दिसणारच आहे पुढं व्हिडिओमध्ये. तर इथं मी थोडीशी तयारी करते. असा मेकअप करायला मला काही आवडत नाही, कारण मी शक्यतो फिल्टरच वापरते. मग इंस्टाला असू दे किंवा यूट्यूबला असू दे, थोडंसं फिल्टर लावते, त्यामुळे चेहरा आपला चांगला दिसतो. पण आज जरा बाहेर जायचं होतं एका कामासाठी, त्यामुळं थोडंसं मेकअप करणं गरजेचं होतं मला. तर ते मी केस बांधलेले आहेत, जसे मी नॉर्मल म्हणजे रोजच्या ह्याच्यामध्ये बांधते. तर आज मी केस सोडलेले आहेत, नाहीतर माझे पूर्ण केस बनसारखे बांधलेलेच असतात. तर इथं मी चेहऱ्याला थोडी क्रीम वापरते आजकाल, कारण माझ्या चेहऱ्यावरचे काळे डाग आता गावाकडे जास्त जाणं येणं होतं आहे, त्यामुळं काळे डाग म्हणजे ते वांग असतात ते जास्त उठून दिसायला लागलेत. त्यामुळे मी लॅक्मेची एक क्रीम घेतलेली आहे डे आणि नाईटची, ती यूज करते. तर 2-4 दिवस झाले यूज करते मी, तर त्याच्यामुळं थोडं फरक वाटतो आहे मला. म्हणजे चेहऱ्यावरचे डाग थोडेसे लाईट झाल्यासारखे आणि चेहरा पण ग्लो झाल्यासारखं वाटतो आहे. तर पहिल्यांदाच हे यूज करते मी प्रोडक्ट्स, कारण मी माझ्या चेहऱ्याला आजपर्यंत फेअर अँड लवलीसुद्धा कधी वापरली नाही आणि पावडर तर मी वापरतच नाही. जर कुठे बाहेर जायचं असेल किंवा थोडा मेकअप करायचा असेल तर शक्यतो कॉम्पॅक्ट वापरते तो मी, तोही कधीतरी, नाहीतर डेली ह्याच्यामध्ये माझा मेकअप फक्त काजळ असतं. आणि जर कुठे बाहेर जायचं असेल तर लिपस्टिक लावते, तीही न्यूड कलरची, एकदम लाईट अशी. असं नाही की माझ्याकडं सामान नाही आहे, आहे माझ्याकडं सामान, पण मला मेकअप जास्त करायला आवडत नाही. आणि जर केला कधी तर मला खूप छान वाटतं, म्हणजे मलाच वाटतं की मला खूप छान दिसायला लागले. दुसरे कोणी कौतुक करो अगर न करो, पण मी मेकअप वगैरे केला की स्वतःचं कौतुक खूप करते. आरशामध्ये बघून खूप स्वतःला बघते आणि छान वाटतं मला थोडा मेकअप केला की, कारण आपला चेहरा छान दिसतो आणि आपल्याला खूप छान वाटतं. तर मी इथं काजळ लावलेलं आहे आणि मला गळ्यातलं मॅचिंग काढून ठेवलं होतं मी मंगळसूत्र, पण ते ऐनवेळी सापडलंच नाही मला. आणि खूप दिवसानंतर बाहेर चालले होते आणि शक्यतो गोल्डचं शक्यतो मी वापरत नाही बाहेर वगैरे जाताना, पण आज मला जे इमिटेशनमधलं आपलं मंगळसूत्र असतं ते मी काढून ठेवलं होतं मॅचिंगचं, पण ते ऐनवेळी सापडलं नाही, त्यामुळं मग सोन्याचंच मंगळसूत्र मी गळ्यात घातलं. आता कानातलं माझं सिल्वरमध्ये झालं होतं, गळ्यातलं गोल्डनमध्ये झालं होतं, पण it's okay, कारण मी असाही स्टोनच टाकणार होते वरती. तर हा मी नवीन टॉप घेतला आहे आणि हा टॉपचा कलर मला खूप आवडला आहे. तुम्हाला हा टॉप किंवा माझा आजचा लुक कसा वाटतो नक्की सांगा. तर हे माझ्या मैत्रिणीचं कानातलं आहे, ती माझ्याकडे विसरून गेलेली, तर तेही सोबत घेऊन चालले. आणि तुम्ही ट्रेनला गर्दी बघू शकताय. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मुंबईचं जीवन खूप चांगलं आहे, पण जे वर्किंग आहेत, जे बायका असू दे किंवा पुरुष असू दे, कामावरती जाऊन आपलं घर चालवतात, त्यांच्यासाठी मुंबई खूप धोक्याची आहे म्हटलं तरी चालेल, कारण एवढ्या ट्रेनच्या गर्दीमध्ये ट्रेननं प्रवास करणं खूप खूप कठीण आहे. असं पळावं लागतं, इतकं धावपळ करावी लागते की विचारू नका. आणि हे तर नवी मुंबई साईड असल्यामुळे जरा कमी गर्दी आहे, पण मुंबईमध्ये तर अफाट गर्दी असते ट्रेनला. तर आम्ही आमच्या ज्या ठिकाणी जायचं होतं आम्हाला तिथे पोहोचलो आहे. माझी मैत्रीण तिचे मिस्टरही सोबत होते. तर तिथे हे पहिलीच वेळ होती असं काहीतरी वेगळं करण्याची. भीती तशी वाटत होती खूप. खूप वेळा प्रॅक्टिस करून घेतली त्या लोकांनी आणि मग नंतर फायनल झालं आणि फायनल झाल्यावरती खूप छान वाटलं. आणि मग माझं झाल्यानंतर माझ्या मैत्रिणीने छान असं तिचं काम करून दिलं आणि खरंच खूप छान वाटलं. दोघींचंही काम झालं, त्यामुळं खरंच खूप आनंद झाला होता. आणि पहिल्याच वेळी खरंच खूप भारी वाटलं, इतकं भारी वाटलं की मी तरी पूर्ण दिवस माझा खूप आनंदाचा गेला. तर त्यानंतर आम्ही स्टेशनला आलो, तिथून मग घरी जाण्याची तयारी, तिला कामावरती जायचं होतं आणि त्यानंतर मी आले घरी. आतापर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. तर हे सगळं काम आवरून घरी यायला 3:30 वाजले होते. त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळी पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू केला. आणि व्हिडिओ असं दाखवण्यासारखं काही नाही, कारण घरात आज एकटीच होते. तर आज मी जे काय करायला गेले होते त्याविषयी तर पूर्ण मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत किंवा तुम्हाला सांगू नाही शकत. म्हणजे मी काही जे तुम्हाला काम सांगितलं माझं किंवा दाखवलं त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण सगळं सांगायचं अलाउड नाही. म्हणजे त्यांनी तर सांगितलं की तुम्ही पूर्ण सगळं हे करू नका. तर त्यामुळे मी थोडंसं सांगते तुम्हाला की मी एका मूवीच्या एका कॅरेक्टरसाठी आवाज द्यायला गेले होते. एवढं छोटंसंच काम होतं, पण त्यात आनंद म्हटलं तर खरंच खूप मोठा होता. कारण आपल्याला काहीतरी अशा गोष्टी वेगळ्या करायला मिळणं ज्याची आपण अपेक्षा केलेली नसते आणि त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात करायला ज्यावेळी भेटतात ना, तो आनंद वेगळाच असतो आणि तो शब्दात न सांगण्यासारखा असतो. आणि ह्याच्यामध्ये माझी मैत्रीण, तिचे मिस्टर आणि माझा नवरा ह्या तिघांचाही सपोर्ट चांगला भेटला. आणि खरंच स्वामींची इच्छा होती काहीतरी वेगळं माझ्याकडून करून घ्यायची, थोडंसं का असेना, पण आज गुरुवारच्या दिवशी ते झालं आणि सक्सेस झालं, त्यामुळं खरंच खूप छान वाटलं. थोडी भीती होती मनात, पण हळूहळू तीही गेली आणि आता खरंच खूप छान वाटते. आता बघू ह्याच्यानंतर परत भेटेल चान्स नाही भेटेल मला माहीत नाही, पण हा पहिला चान्स होता, तो खूप छान गेला आणि खरंच खूप छान वाटलं हे सगळं करताना. आणि तेवढी भीती मनात असतेच नवीन काहीतरी करायचं म्हटल्यानंतर, पण मला जरा असं वाटतं की आता माझ्या थोडीशी प्रोग्रेस करायला हवी, कारण मी जे कॅमेऱ्यासमोर न बोलता फक्त व्हॉइस ओव्हर देत राहते प्रत्येक व्हिडिओला, तर कॅमेऱ्यासमोर येऊन बोलण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे इथून पुढे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता काय जास्त बोलत नाही, तर भरपूर व्हिडिओ माझ्याकडे आता पेंडिंगमध्ये आहेत, जे मी एडिट केलेले नाही आहेत, एक 5-6 व्हिडिओ, तर तेही हळूहळू मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर आत्तापर्यंत जसा सपोर्ट करत राहिला तसाच सपोर्ट इथून पुढेही करा.
चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.